ठाण्यातील अतिधोकादायक इमारतींमधील रहिवाशांशी संवाद साधून इमारती तातडीने रिक्त कराव्यात. ठाणे महापालिका क्षेत्रात असलेल्या 37 अतिधोकादायक इमारतींमधील रहिवाशांशी संवाद साधून या इमारती तातडीने रिक्त कराव्यात, असे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. विरार येथे घडलेल्या इमारत दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका क्षेत्रातील अतिधोकादायक इमारतींचा पुन्हा आढावा घेण्यात आला. शुक्रवारी 29 ऑगस्ट सायंकाळी झालेल्या या आढावा बैठकीत आयुक्त सौरभ राव यांनी अतिधोकादायक इमारतींमधील रहिवाशांशी सातत्याने संवाद साधून त्यांना अशा इमारतीत राहण्यास असलेल्या धोक्यांची कल्पना देऊन त्या इमारती लवकरात लवकर रिक्त करून घ्याव्यात, असे स्पष्ट केले. तसेच ज्या धोकादायक इमारती रिक्त करून त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे, त्याबद्दल रहिवाशांशी संवाद साधण्याचे निर्देश सहाय्यक आयुक्तांनी दिले आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रात एकूण 93 अतिधोकादायक इमारती असून त्यांपैकी 56 इमारती रिक्त करण्यात आल्या आहेत. उर्वरित 37 इमारतींमध्ये एकूण 191 कुटुंबे वास्तव्यास आहेत. पावसाळ्यापूर्वीपासून परिमंडळ उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्त या रहिवाशांशी संपर्क साधून इमारती रिक्त करण्यासंदर्भात विनंती करत आहेत. महापालिका या इमारती रिक्त करून त्याचा ताबा कोणाकडेही देणार नाही. त्या इमारती रहिवाशांच्या ताब्यात राहतील. याविषयी रहिवाशांनी कोणतीही शंका मनात बाळगू नये, असेही आयुक्त राव यांनी पुन्हा स्पष्ट केले आहे. आपापल्या क्षेत्रातील सर्व अतिधोकादायक आणि धोकादायक इमारतींवर आवश्यक त्या सूचनांचे फलक पावसाळ्यापूर्वी लावण्यात आले होते. ते फलक पुन्हा लावण्यात यावेत. तसेच धोकादायक इमारती कोणत्या प्रकारचे संकेत देतात याची माहिती घरोघरी पत्रकाद्वारे दिली जावी. रहिवाशांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्यांना ही माहिती द्यावी. इमारतीमध्ये कोणत्याही प्रकारचे दुरुस्तीचे काम करण्यासाठी महापालिकेची परवानगी घेणे आवश्यक असल्याचेही रहिवाशांपर्यंत पोहोचवावे. सर्व परिमंडळ उपायुक्त, सहाय्यक आयुक्त यांनी अतिधोकादायक इमारतीत अजूनही वास्तव्य करून असलेल्या रहिवाशांशी सातत्याने संपर्कात राहावे. त्यांनी इमारती रिक्त करण्याविषयी विनंती करून इमारतीच्या ताब्याविषयी आश्वासित करावे. अतिधोकादायक इमारतीत राहणे जीवावर बेतू शकते, याची त्यांनी कल्पना द्यावी, असेही राव यांनी पुन्हा एकवार स्पष्ट केले. C1 वर्गवारीतील अतिधोकादायक इमारती पूर्णपणे रिक्त करणे आवश्यक आहे, तर C2A आणि B या वर्गवारीतील धोकादायक इमारतींची मोठ्या प्रमाणात दुरुस्ती करणे आवश्यक आहे. दुरुस्ती काळात या धोकादायक इमारतीत कोणी वास्तव्य करू नये, याची माहिती जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत सर्व माध्यमातून पोहोचवावी. संबंधित इमारतींवर तसे फलक पुन्हा लावण्यात यावेत, असे निर्देशही आयुक्त राव यांनी दिले आहेत.